नमस्कार. पोपटराव रत्नाला म्हणत असतात, रत्ना, या श्रीकलाचं मला काही खरं वाटत नाही. श्रीकला ज्या पद्धतीने वागते ना ती पद्धत चुकीची आहे. प्रत्येक वेळेला आपण तिच्यावरती अवलंबून असल्यासारखं झालंय. तेव्हा रत्ना बोलते, मला तर समजतच नाही, ही मुलगी एवढी सुडाला पेटले की हिला स्वतःचा बापसुद्धा दिसत नाही. तुमच्याशी कशी वागते ते बघितलं ना? तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, हो ना, श्रीकलाचं वागणं खूपच चुकीचं झालंय, पण काय करणार, बाप म्हणून मला हे सर्व सहन करावं लागतंय. तेव्हा लगेच मोठ्यानी रत्ना बोलते, अहो पण तुम्हाला हे सर्व सहन करायची गरजच नाही. मला खरं खरं सांगा, ती इंद्रायणी तुमच्याशी एवढं काय वाईट वागली आहे की तुम्ही तिच्याशी असं वागताय? खरं सांगा. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, खरं तर माझीच चुकी होती, तेव्हा मीच सर्व गोष्टींना जबाबदार होतो. तिने तर फक्त माझा गुन्हा सर्वांसमोर आणला आणि मी मात्र नको ते करून बसलो. तेव्हा लगेच मोठ्यानी रत्ना बोलते, साहेब मग तुम्हीच विचार करा, तुमचीच जर का चुकी होती तर तुम्ही असं का वागताय? प्लीज तुम्ही स्वतःला शांत करा आणि तुमच्या मनाला सांगा ना, प्लीज साहेब प्लीज असं नका करू. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, मग तुझं काय म्हणणं आहे, मी माझ्या मुलीच्या विरोधात उभं राहू? तेव्हा रत्ना बोलते, ही जी तुमची मुलगी आहे ना, ही एक नंबरची खोटारडी आहे बरं का. तुम्हाला एक गोष्ट समजतच नाही आहे साहेब, तुम्ही केवढी मोठी चूक करताय ते. तेव्हा मोठ्यानी पोपटराव म्हणतात, रत्ना मला सर्व समजतंय, मला सुद्धा माझ्या मुलीवरती आता विश्वास राहिला नाही. रत्ना खरं सांगू, मला माझ्या मुलीशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. ती एवढ्या खालच्या थराला जाऊन वागते की मला आता भीती वाटायला लागली आहे. तेव्हा रत्ना बोलते, म्हणूनच सांगते साहेब तुम्हाला, स्वतःला सावरा, नाहीतर साहेब सगळं होत्याचं नव्हतं होऊन जाईल. तर इकडे इंदू शाळेच्या कामासाठी रात्रीच्या वेळेला बाहेर जात असते. तेवढ्यात मात्र पोपटराव तिच्या समोर येतात. इंदू एकाएकी खूपच घाबरते. इंदू स्वतःशीच बोलते, पोपटराव तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, इंद्रायणी मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा इंदू बोलते, तुम्हाला आठवत नाहीये का लहानपणी तुमच्याशी काय अवस्था केली होती ती? तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, इंद्रायणी मला त्या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही आणि मला आता या कोणत्याच गोष्टींचा विचार करायचा नाही. इंद्रायणी माझं चुकलं त्यासाठी मी तुझी माफी मागतो, पण एकच गोष्ट सांगेन इंद्रायणी, जे काही चुकलं ते चुकलं, आता ते किती दिवस त्याच्यावरून तू मला बोलणार आहेस? माणसांकडून चुका होतात, पण प्लीज प्लीज इंद्रायणी मला समजून घे. तेव्हा इंदू बोलते, समजून घेऊ म्हणजे काय करू? तेव्हा लगेच इंदू बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची पोपटराव, तुम्ही आता मला जर का काहीही सांगण्याचा प्रयत्न करत असाल ना तर मी तुमच्यावरती विश्वास नाही ठेवणार. तेव्हा पोपटराव म्हणतात, इंद्रायणी असं करू नकोस, माझ्यावरती विश्वास ठेव इंद्रायणी, नाहीतर होत्याचं नव्हतं होऊन जाईल. तेव्हा लगेच इंदू बोलते, काय विश्वास ठेवायचा आहे सांग. अहो जेलमधून पळालात आणि आता कुठे आलात, जरा तरी विचार करा. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू चिडते. त्याच वेळेला पोपटराव म्हणतात, इंद्रायणी मला सगळं समजतंय, तू माझ्यावर चिडलेस रागवलेस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुमच्या घरात जे काही वादळ आलंय ना ते माझ्याचमुळे. माझ्या मनात तुमच्याबद्दल खूपच राग होता आणि त्याच रागाचं रूपांतर हे सर्व होऊन बसलंय. मी माझ्या मुलीच्या मनात नको तेवढा राग भरला आणि माझी मुलगी मात्र आता सुडाला पेटले आणि ती तुमचा सूड घेता घेता ती मला सुद्धा संपवायला आता मागे पुढे पाहणार नाही. तेव्हा इंदू बोलते, कोण ती मुलगी? अहो मला तुमचं काहीच ऐकायचं नाही आहे आणि तुम्ही आता काहीही सांगण्याचा प्रयत्न करा तरीसुद्धा माझी इच्छा नाही आहे आणि पोपटराव प्लीज माझ्या वाटेला यायचा प्रयत्न करू नका. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, बस झालं इंद्रायणी, इंद्रायणी अगं असं नको वागूस, किती वेळा सांगायचं तुला, इंद्रायणी प्लीज विचार कर. तेव्हा लगेच इंदू मोठ्याने बोलते, मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. तुम्हाला जर का या गोष्टीचा त्रास होत असेल ना तर मी एकच सांगेन, प्लीज प्लीज हे सर्व थांबवा. आणि इंदू तिथून जात असते. तेवढ्यात मात्र पोपटराव मोठ्याने बोलतात, श्रीकला माझी मुलगी आहे इंद्रायणी. हे ऐकल्यानंतर मात्र इंद्रायणीचे धाबेच दणाणतात. इंदू बोलते, तुम्ही काय बोलताय कळतंय ना तुम्हाला? नाही तुम्ही जरा विचार करून बोला, नाहीतर सगळं काही हातातून निसटल्यासारखं होईल. प्लीज स्वतःला सावरा. तेव्हा लगेच मोठ्यानी पोपटराव म्हणतात, मी पोपटराव लांडगे कधीच खोटं बोलत नाही. श्रीकला पोपटराव लांडगे आहे, ती माझी मुलगी आहे इंद्रायणी, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र इंदूला चांगलाच धक्का बसतो आणि इंदू बोलते, काय, श्रीकला तुमची मुलगी आहे? तेव्हा लगेच ती हो असं बोलते आणि तेव्हा मात्र तिला धक्काच बसलेला असतो.
त्यावेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, आता बस हा, पुरे, या सर्व गोष्टी आता बंदच करायच्या. तेव्हा मात्र पोपटराव स्वतःच्या मोबाईलमधील फोटो श्रीकलाचा सगळ्यांना दाखवतो. तेव्हा मात्र इंदूला धक्काच बसतो. इंदू बोलते, प्लीज प्लीज तुम्ही हे सर्व व्यंकू महाराजांना सांगाल का? तेव्हा लगेच मोठ्यानी पोपटराव बोलतात, हो सांगीन, का सांगणार नाही आणि का सांगायचं नाही? खरं सांगायचं तर मला या गोष्टीबाबतीत सर्व काही बोलायचंच आहे. तेवढ्यात मात्र इंदू व्यंकू महाराजांना फोन लावते. इंदूने व्यंकू महाराजांना फोन केल्यानंतर व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं तू शाळेच्या कामासाठी जात होतीस ना? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो व्यंकू महाराज तुम्ही लवकरात लवकर या ना, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं काय झालंय, जे काही असेल ते स्पष्टपणे सांग. तेव्हा लगेच इंदू बोलते, या ना तुम्ही. तेव्हा व्यंकू महाराज तिथे आलेले असतात. व्यंकू महाराज आल्यानंतर इंदू व्यंकू महाराज आणि पोपटरावची भेट घालून देते. तेव्हा पोपटरावला बघून व्यंकू महाराज खूपच घाबरतात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू पोपटराव. तेव्हा लगेच इंदू बोलते, पोपटराव आहेत ते सोडा, पण आता मात्र मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, इंदू काय चाललंय तुझं, कशाबद्दल तू बोलतेस? तेव्हा इंदू पोपटरावच्या मोबाईलमधला फोटो व्यंकू महाराजांना दाखवते आणि तो फोटो बघितल्यानंतर पोपटरावांना मात्र धक्काच बसतो. पोपटराव म्हणतात, व्यंकू महाराज मला माहिती आहे तुम्हाला धक्का बसला असेल, पण खरं सांगू का, श्रीकला माझी मुलगी आहे आणि तुमच्यावरचा राग माझ्या मनात एवढा अनावर झाला होता की मी माझ्या मुलीला तो बदला घ्यायला सांगितला आणि तो बदला घेण्यासाठीच ती तुमच्या घरात गोपाळशी लग्न करून शिरली. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, तुम्ही काय केलं ते तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? अहो हे काही करायची गरजच नव्हती तुम्हाला. तेव्हा लगेच मोठ्यानी पोपटराव म्हणतात, हो कळतंय मला, सगळं समजतंय, पण प्लीज एक शेवटची संधी द्या मला. माझ्या मुलीचं हे कारस्थान मला उधळून लावायचं आहे. अहो ज्या मुलीला मी तुमच्या घरात माझा बदला घेण्यासाठी पाठवलं ती मुलगी एवढी सुडाला पेटले की ती माझा जीव घ्यायला निघाली आहे. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, श्रीकलाने आमच्याशी विश्वासघात केला आणि या सर्व गोष्टींसाठी मी श्रीकलाला कधीच माफ करणार नाही, तिला तिची लायकी मी दाखवणारच. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. तेव्हा इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज शांत व्हा, प्लीज व्यंकू महाराज, तुम्ही जर का शांत झालात तर बरं होईल आणि व्यंकू महाराज तुम्ही या गोष्टीचा त्रास करू नका. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना काय बोलावं तेच कळत नसतं. तेव्हा व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदू खूपच व्यंकू महाराजांवरती चिडते आणि बोलते, बघितलं व्यंकू महाराज, तुम्ही त्यावेळेला जर का माझ्यावरती चिडचिड केली नसतीत आणि माझ्यावरती विश्वास ठेवला असतात तर ही वेळच आली नसती. पण तुम्ही मात्र माझ्यावरती विश्वास नाही ठेवलात, तुम्ही मात्र स्वतःवरती विश्वास ठेवलात आणि त्या श्रीकलाला आपल्या घरात सून म्हणून आणलं आणि आता काय होऊन बसलं बघितलं ना. व्यंकू महाराज, कधी कधी तर मला तुमच्याशी कसं वागावं ना तेच कळत नाही. व्यंकू महाराज, तुमच्या या वागण्याचा ना मला कंटाळा आलाय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं माझ्या मनात सुद्धा असं नव्हतं गं, इंदू प्लीज समजून घे. तेव्हा इंदू बोलते, काय समजून घेऊ आणि काय समजून घ्यायचं ते सांगा. तुमच्यामुळे आपल्यावरती काय वेळ आली हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे आणि मला तर आता या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू शांत हो, जे काही झालं ते झालं, पण आता उगाच विषय वाढवू नकोस. तेव्हा इंदू बोलते, नाही, विषय तर वाढवतच नाहीये मी आणि मला विषय तर वाढवायचाच नाही. सगळं काही मला आता विषय खल्लास करायचा आहे आणि त्याचसाठी मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी इंदू बोलते, आता आपल्याला तिचा खेळ खल्लास करायला पाहिजे. काही झालं तरीसुद्धा तिला आपल्याला आता असं सहजासहजी सोडून चालणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच इंदूकडे कौतुकाने बघत असतात आणि इंदूला बोलतात, इंदू खरंच मानलं पाहिजे तुला, मला पूर्णपणे खात्री आहे तू सगळ्याच गोष्टी अगदी व्यवस्थित करशील. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही काळजी करू नका, सगळं काही नीटच होईल, तुम्हाला काळजी करायची अजिबात गरज नाही. तेव्हा मात्र श्रीकला व्यंकू महाराजांजवळ आलेली असते आणि व्यंकू महाराजांना बोलते, बाबा काय झालं, एवढं काय बोलताय तुम्ही?
तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, काही नाही ग, इंदूचं आणि माझं बोलणं काय, एवढं काय मनावर घ्यायची गरज नाही. आमचं बोलणं काय असून असून फक्त आणि फक्त कीर्तन, बाकी काय असणार. तेव्हा मात्र इंदू बोलते, हो तेही खरंच आहे, आमच्या दोघींच्या बोलण्याचं तू काही मनावर घ्यायला नकोस हा. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बस करा इंद्रायणी ताई, तुम्ही दोघं काय काय विचार करताना मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, अगं काय बोलतेस तू, असं माझ्या मनात सुद्धा काही नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, जाऊ देत ना, कशाला उगाच विषय वाढवताय, सोडून द्या विषय वाढवणं, आणि तसंही या विषयावर बोलणंच नाही. तेव्हा मात्र श्रीकला तिथून निघून गेलेली असते. तेवढ्यात तिथे व्यंकू महाराज बोलतात, इंदू, श्रीकलाचा खेळ तर खल्लास करायचाच आहे, पण त्यासाठी काय करायचं हे तुला समजतंय ना? आता आपल्याला पोपटरावला सर्वांसमोर आणावंच लागेल, जेणेकरून तो पोपटरावच सर्वांसमोर इंदू श्रीकलाचा पत्ता कट करेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पोपटराव श्रीकलाच्या बाबतीत सगळं काही दिग्रसकरांना सांगेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.